आला आला आमचा पियुष आलाय. ही अळूवडी मस्तपैकी. सगळे फणसाचे आहेत. झाड छोटं आहे पण फणस मोठे आले आहेत. सो मस्त इकडे असा झरा दिसतोय वाहताना.
इव्हन चंद्राच्या प्रकाशावर सुद्धा इथे 2 डिग्री आहे टेम्परेचर, इथे 4 आहे, इथे 2. सोन्याची खाण आहे कोंकण, ज्याला कळेल तो श्रीमंत होईल.
अच्छा आपलं. सो आता दर्शन घेऊन आम्ही निघालो इथून गंगेचं. तुम्हाला पण कसं दर्शन भेटलं मला नक्की सांगा, कमेंट करा. तर आता 3 महिने तर आता इथून निघालोय.
3 महिने राहतो.
आता कुठे चाललोय आपण?
आता आपण जातोय लांजाला.
आता लांजाला चाललोय आणि फणसाची झाडं घ्यायला.
फणसाची झाडं.
तुला दाखवतो तिथे नर्सरी आहे.
हां, तर आता आधी जाता जाता आपण CNG pump शोधणार आहोत, कारण आपला CNG down झाला.
सांग.
आता CNG भरू आणि मग पुढे लांजाला जाऊ.
अशोका CNG.
So stay tune. So मी आता राजापूर ते लांजा रोडवर आहे. हायवे एवढे सुंदर बनवलेले आहेत. मी या रोडने आलो नव्हतो, आम्ही आत्मा Ratnagiri वरून आतून जायचो पावस मार्गे गावाला, बट खूप सुंदर बनवले आहेत रस्ते, म्हणजे मजा येते चालवायला. सो मोस्टली आता तर मी माझा रूट हाच ठेवायचा विचार आहे, जे आपण गावावर निघू किंवा मुंबईवरून येताना गावागावातून येण्यापेक्षा हेच तुम्हाला पण दाखवतो रस्ते. सो आता ऑन the way चाललेलो, काका 2 वाजलेत. सो विचार केला आपण पण जेवून पण घेऊया. आता
आई, तुला नाही माहिती आता मी बोलले आणि तेव्हा
टाईम तर झालाच आहे, मग जेवून घेऊया. तर जेवायला आम्ही थांबलो आहे इकडे लांजालाच, तांबे आहार गृह.
येतील आणि
आई पियुष भेटलाय तुला इकडे. आईचं फेवरेट पियुष भेटला आईला इकडे. माहीत नव्हतं, मी बोर्ड वाचला म्हणून भेटला. आला आला आमचा पियुष आलाय.
एक ते एक सांगितलेलंस ना, मग दोन.
तू नंतर खाणार होतीस ना? हा, एक तुला जेवल्यानंतर, पण त्याने आताच आहे.
लंच टाइम मध्ये काहीतरी हो, घे घे घे.
मस्त लागतं.
मी काय जेवतो ना मग.
छान लागत.
हा,
थोडा ग्लास मध्ये टाकलं.
मस्त लागतंय पियुष.
सोलकढी पण आहे बोलला.
राजा सोलकढी आळ्या पण आल्या.
तुझा एक ग्लास आहे ना खाली.
Thank you. तुमचं नाव काय आता?
जाधव.
जाधव. तर जाधव काकांनी आता मस्तपैकी आपल्याला सजवून दिलेली आहे थाळी.
ते दाखव.
हे बघा, ही अळूवडी मस्तपैकी आहे.
तर आता मी फटाक खातो पटापट, भूक लागली आहे मला.
ग्लास आहे आहे
आणि खाऊन मग परत येऊन तुम्हाला भेटतो, कारण आपल्याला जायचं आहे ना पुढे. आलो मी.
नर्सरीत आहे.
ना, ते डोंगरामधनं डायरेक्ट आहे ना.
सो आता जेवण झालं आहे आमचं आणि हे बघा, आणि ज्यांचं जेवण झालं आभारी आहोत, मस्त आहे.
हा. नाही, पण मी ह्याला पण त्यांना बाजूला लांब जरा थोडस लांब जायचं, आपलं पाणी
हां.
आणि जेवल्यात त्याचा आभार पण मानतात ते, किती सुंदर.
परत त्यात मारतो ना.
आणि आम्ही लाडू घेतले, मेथीचे लाडू घेतले आहेत, 20
नाही, प्रत्येक कुंडामध्ये वेगवेगळं पाणी आहे.
वेगळं वेगळं. हा.
रुपये एक लाडू. तर आईला आवडतात म्हणून 5 लाडू घेतलेत.
या कुंडातलं पाणी कोण पित नाही, कारण त्या ह्याच्यातनंच पितात ना ते वडाच्या झाडामध्ये.
आता निघतो इथून. तांबे आहारगृह.
टाकून तरी देत नाही पाणी चव
आता इथूनच I think पुढे 10 ते 15 मिनटं पुढे आहे आता आपलं डेस्टिनेशन.
गिरगावला पण आहे. दादर, दादर गिरगावला पण आहे.
आता पटापट गाडीत बसतो आणि मग पुढे. Desai nursery jackfruit king, Desai फणस संशोधन केंद्र, महाराष्ट्र, गाव झापडे. सो आता आलो आहे आपण इकडे फार्ममध्ये. बोर्ड तिकडे आहे. हे माझ्या पाठी जे दिसतात तुम्हाला हे सगळे सगळे फणसाचे आहेत, बघू शकतात. हे सगळे फणसाचेच आहेत ना?
हे 75 टाईपची झाड आहेत. म्हणजे भारतामध्ये जेवढी जेवढी किंवा भारतामध्ये किंवा इंडोनेशिया, व्हिएतनाम इथे इथे फणसाची हे बनते, त्या सगळ्यांची यांनी ते लावलेली आहेत कलमं, रोपं बनवलेली.
75. सगळे आहेत, म्हणजे 75 टाईपचे आहेत त्याच्यात टोटल.
हां, 75 जगभरातले फणसाची जितके टाईप आहेत ते सगळे इकडे अवेलेबल आहेत.
आता आपल्याला वर जायचं आहे का?
आपल्याला समोर जायचं आहे, म्हणजे ती झाडं आपली 5-6 वर्षाची कशी आहेत, त्यांना फणस वगैरे कसे लागले आहेत.
अच्छा हां. सो आता जाऊया पुढे,
तर आपण लावले तर साधारण 2.5-3 वर्षांत आपले फणस झालं.
मग कसे दिसतील ते बघायला.
हां,
आता पुढे जाणार आहोत. नाही 6 वर्षांनी झाड मोठं झाल्यावर कसं दिसेल ते बघायला. ते पण ते आता गुहागरवरून इथे आलेत, लांजाला आलेत. हा विचार करूया किती फेमस आहे इकडे. चला आता पुढे जाऊया.
तो सांगतो तुम्ही आंबे लावायचे फणस लावा. आणि केरलामधनं महाराष्ट्राच्या जवळ 7 ते 8 पटीने फणस येतात.
गोल कधी होत नाही ना सहसा, लांबडा होतो ना.
आता खाली आलो इकडे, म्हणजे खाली म्हणजे तिथून आम्ही पुढे आलो आणि फणसाचं इकडे 6-7 वर्ष आहे बघा झाड किती खाली आलेत फणस. नाही तर आपल्याला नेहमी असे वर एकदम बघायला भेटतात झाडावर चढून, मग तिथून बांधून. आणि हे बघा इथे हा मस्तपैकी असा फणस इथे खालीच लागलेला आहे बघा, एकदम हाताला. किती भारी यार. असे खूप सारे आहेत झाडं इकडे, पुढे पण आहे त्या बाजूला जिकडे गाडी लावली आहे, गाडी मस्त सावलीत लावली आहे. आणि आता बघू समोर मला अजून एक दिसला, दाखवतोच. हे बघा किती मोठा फणस आहे, माझा हात एवढा आहे, म्हणजे विचार करा किती मोठा आहे.
इथे दोन लागले, इथे एक, इथे इथे इथे
त्याला लागले.
हे बघ खाली हे केवढं मोठं छोटं झाड आहे, एवढंच
खाली आहे तो एक तिकडे.
छोटं झाड आहे, एवढं का मोठे पण.
10-15 वर्ष, 10-15 वर्ष काय बघायला नको इथं फणस झाड लावलं की.
झाड छोटं आहे पण फणस मोठे आलेत आणि हाताजवळच आहेत एकदम. या झाडाला पण आहेत.
तू बोला ना ते.
असे उंचावरती नाही लागत, जाऊन फक्त हातानेच काढायचे डायरेक्ट.
ही गाडी तिकडे लावली आहे सावलीत वर. कसं वाटतं फणस एकदम.
हे बघ,
हे बघा इथेच आहे, अजून एक दिसला मला, हाताजवळच आहे.
हे तर जमिनीवरती आहेत सगळं.
काढून घेऊन जाऊया एक घरी.
हे तर काढायचं पण नाही, काढून ठेवलं खाली.
हां, सगळे काढून, सगळे हाताजवळ आहेत. असंच एक कोयतीने काढून नेलं तरी. खाली नदी आहे वाटतं, पोरं खेळतात मस्त नदीमध्ये.
खाली मुलं आरडाओरडा करतात ना.
तिथे पण आहेत.
पाण्याचा आवाज बघ कसा छान होतो.
हां, खाली आहे ना, खाली खाली झरा आहे, जाऊन बघायला पाहिजे खाली.
झरा झरा वाहतो.
तुम्ही त्या प्रकारचे चार नाही.
सो मस्त इकडे असा झरा दिसतोय वाहताना. कोकणाचं सौंदर्यच भारी आहे एकदम. स्वर्ग आहे तर कोकण स्वर्ग. किती भारी वाटतंय, असं थंडगार मस्त वातावरण. आणि हा माझ्या इकडे जवळच फणस. तर आता इथे खाली बघून आता फणस तुम्ही बघितल्यात, आता परत वर आलो इकडे. मगाशी आपण जिकडे होतो इकडेच. आणि इथे मंदिर आहे समोर, माहीत नाही मला कुठलं मंदिर आहे, पण गाडी लावून आलोच आहोत, तर आता आपण मंदिरात पण जाऊन येऊया. मेन हायवेपासून आतमध्ये आहे, 15-20 मिनिटावर आहे मेन हायवेपासून. आणि हे आहे मंदिर. हे आहे श्री महालक्ष्मी प्रसन्न, श्री नवलादेवी प्रसन्न आणि श्री ब्राह्मणदेव प्रसन्न.
कुठलं?
ही डिसेंबरला पिकणारी व्हरायटी आहे.
आता वेगवेगळे आहेत.
अच्छा.
सर्वात लवकर होणार आहे.
ही बाजूची का?
हां, ते चांगले काढले दोन.
ही कुठली?
पुढची मंगला.
ही बाजूची मंगला.
या साईडने आहे ना, साईड लावल्या साईडने तो कुंपण करून घेऊन इथे आता टाईप करून घ्यायला पाहिजे.
हे काढ, रुद्राक्ष काढ.
ते बघूया. ते सर्व आता तयार तर घ्यायला पाहिजे, त्याशिवाय पूर्ण होणार नाही.
दादा पण आले.
काय झालं?
हा
हा सुधीर पंगेरकर, मी दिलीप पंगेरकर.
अरे सुधीर पंगेरकर ओळखीचे आहेत ना. ऐरोलीला कोण राहतं तुमच्या?
मी झालं शेवटी काय आता बघा तुम्ही.
हा माहिती आहे. हा, दिलीप पंगेरकर नाव ऐकलं. सुभाषवर आलो होतो तुमच्याकडे.
हा हा मग
नरेश पंगेरकर, सुधीर पंगेरकर आमच्याकडे त्यांनी बागा केल्या आहेत नारळाची सुरू.
हा
होय काय?
तेच त्यांना बोला आता.
पर्यटनाच्या दृष्टीने चांगलं गेलं.
हां,
आणि तसंच मला सुद्धा रिसॉर्ट करायचं. माझी दोन ठिकाणी जागा आहे.
एकदम. हां, वरती जाताना तो दिसलेला. मी आतमध्ये गेलेलो झाडं बघायला.
इकडे गेला होतात का?
हां, वरती मस्त लागलेत फणस.
बरोबर बरोबर. हा संपत आले आता हे सगळे.
फणस खाली असे भारी लागलेत.
हा असे खालपासूनच सगळ्या व्हरायटी लागतात, खालपासूनच लागतात व्हरायटी.
हाताजवळच लागलेत.
या
हां, लावून घेऊ का?
हा घेतलं चालेल.
थंडगार झालाय. अच्छा, काळोख पडतो का?
लाईट आता ते ऑटोमॅटिकली टेम्परेचर खाली उतरलं की लगेच ऑटोमॅटिकली चालू होतं.
अच्छा, म्हणजे स्वतःहून चालू होणार तो. अरे वा,
हो, आणि हे सोलरवर आहे, लाईट नाही.
म्हणजे आपलं वीज नको, वीजची गरज नाही.
हा विजेची गरज नाही, पूर्ण सोलरवर. इव्हन ढगाळ वातावरण असलं तरी जनरेट होते, इव्हन चंद्राच्या प्रकाशावर सुद्धा जनरेट होते.
अरे वा, चल बरं आहे मग.
एवढं आहे. हे नवीन नवीन पॅनल आहेत आणि हे कन्सेप्टच पूर्ण नवीन आहे.
म्हणजे इकडे विजेचा लाईनच आहे नाही, विजेची लाईन घेतली की अजिबात नाही?
हां, आमचा ट्रान्सफॉर्मर बसणार आहे आता तो Food प्रोसेसिंग प्लांटला त्याच्यात, आणि त्याला सुद्धा रूफटॉप सगळं आहे ना पूर्ण सोलर आहे.
अच्छा. हां, पण हे जे आता
म्हणजे सगळ्या मशिनरी चालतील त्या सोलरवर चालतील. आणि कसं नेट मीटरिंग झालं ना की प्रश्न येत नाही.
हां हां.
समजा उन्हाळी जी युनिट जनरेट झालेली वीज असेल तर आपल्याला ती पावसामध्ये समजा अति पाऊस असेल तर त्यावेळेला जनरेट होत नाही, मग त्यावेळेला ती वापरायची.
हम्म, हम्म, हम्म.
बिल येईल, लाईट बिल येईल ते झिरो येईल.
बरोबर. पण हे जे आता थंड झालं एवढं, हे सोलारच्या पॉवरने झालंय?
हां हो हो, सोलरच्या.
बापरे,
इथे हे बाहेर टेम्परेचर दाखवतं नाही ते
असं वाटतंय AC 10 10 AC लावले तेवढं थंड झालंय.
आता लगेच आता परत चालू होईल. हे इथे 2 डिग्री आहे टेम्परेचर, इथे 4 आहे, इथे 2 आहे. ही ह्युमिडिटी आहे, आतली ह्युमिडिटी, त्याच्या डिह्युमिडिफायर आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, ह्युमिडिटी. आणि आतमध्ये 2 डिग्रीचं टेम्परेचर आहे.
होय होय होय.
वा, पण मस्त आहे सोलारचं.
हे 10 मेट्रिक टनाचं आहे एक, हे 10 मेट्रिक टनाचं आणि वरती एक आहे. 30 मेट्रिक टनाची 3 आहेत. तो चालू झाला आता, ओपन केला होता ना.
आता हा वाला चालू झाला.
बॉटल पण थंड झाली असेल.
ते पाणी थंड व्हायला ठेवतात ते काम सगळे.
पण मस्त थंड झालं आहे. आता चालू करणार आहेत का इकडे सगळं ठेवायला?
हां, ह्याच्यामध्ये फणसाचे गरे जे आहेत सगळे त्याच्यात स्टोअर करणार आम्ही पूर्णपणे.
हां. अच्छा.
आणि हे कसं पेरिशेबल 2-3 महिन्यासाठीच असतात ना, सगळे काढून बल्क पूर्ण अशा रॅक भरून सगळं स्टोअर करायचं आणि प्रोसेसिंगला पूर्ण नंतर वापरायचं पुढे.
हां, बरोबर. बरं आहे. तरी हे सोलार पॅनलला खर्च खूप गेला असेल सोलार पॅनल बसवायला. पण गावच्या ठिकाणी
हे पूर्ण 13 लाखाचं युनिट असतं एक. हे 13 लाख ते आणि ते असं.
बापरे. नाही, पण बरं आहे, म्हणजे एवढ्या गरमीत सुद्धा आतलं टेम्परेचर मेंटेन्ड आहे थंडीने, म्हणजे जे काय ठेवाल ते जरा चांगलं राहील.
हां, होय, पूर्णपणे बरोबर, निश्चितच.
मस्त आहे.
असं
आता आले किती थंडगार आहे बघा. आणि हे सगळं सोलारच्या पॉवरने आहे फक्त.
हे बनवून ठेव ना, त्यांना ह्याच्यावरती पण पाठवायचं असेल ना, कोऑपरेटिव्ह बँक त्याच्यावरती.
तर आहेच की शेतकऱ्यांचे. काय
अच्छा, रनिंगमध्ये आहे.
हो, चालूच आहे.
सो कोल्ड स्टोरेज आहे आणि सोलार युनिटवर एवढं थंडगार झालं आहे.
हे पण सोलर पॉवर्ड आहे.
4 डिग्री टेम्परेचर आहे ना आतमध्ये.
4 आहे आणि तिकडे 2 डिग्री आहे.
असं वाटतं ते शिमला उत्तराखंड साईडला आलं बर्फात, <laughs> एवढं थंडगार आहे एकदम.
आताच एक 20 दिवसापूर्वी हे चालू झाले, 20 दिवसापूर्वी, त्याच्यामुळे अजून काही ठेवलेलं नाही.
अच्छा, हे 20 दिवसापूर्वी का?
नेक्स्ट इयरपासून सगळं पूर्ण पॅक असेल सगळं.
हां,
लाईट परवडत नाही आहे.
नाही परवडत. घरातलाच फक्त AC चालू ठेवला तर 9,000 9-10 हजार बिल पडतं.
हो हो, मग काय
इकडचं तर महिना मग किती येईल?
बरोबर.
नाही, पण हे चांगलं आहे, सोलारवर केलं आहे ते.
आता तो Food प्रोसेसिंग प्लांट आमचा 5 कोटीचा प्रोजेक्ट आहे पूर्णपणे वरती येतो.
वरती आहे ना तो?
आत्ताच इमारत पूर्ण झाले, अजून फक्त टाईल्स वगैरे बसायचे आणि कलरिंग राहिलं.
अच्छा, वरती सोलार पॅनल आहे तो फक्त सूर्य नाही तर चंद्राच्या ह्याच्याने सुद्धा वीज प्रोड्यूस करतो तो.
पूर्वी स्मॉल
काय भारी आहे.
आधी आलो.
खेडला असेल ते, खेडला होते ते, खेडला ते यांना इन्व्हाइट केलं होतं.
हां, खेड खेड म्हणून चांगला मित्र आहे.
तर ही झाडं घेतली आहेत आता
ते आपलं बिल झालं.
5 प्रकारची.
ग्रामपंचायत मध्ये आले.
तर आता ही पॅकिंग चालू आहे गाडीवर. निघाली गरमी.
आणि आता जाऊन घरी काढले ना पाणी हे करतो.
हो चालेल.
आता याला फक्त अडीच वर्ष पाणी घालायला लागेल ना?
2 वर्ष ऑक्टोबरपासून. आता कसं पावसाळ्यात 2 बाय 2चा खड्डा, शेणखत
आता खड्डा खणल्यावर काय टाकू?
2 बाय 2 खड्डा आहे, शेणखत वगैरे टाकून उजेल लावू.
शेणखत मात्र कुजलेलं पाहिजे, कुजलेलं. हां,
ते बघतो आता याच्यामध्ये मिळतो.
2 वर्ष पाणी, त्यानंतर फळं लागायला चालू होणार त्याला.
तर त्याच्या आधी पण लागतील. काय हां,
अच्छा, त्याच्या आधी पण
साधारण 2.5 वर्षांचं. तर पूर्वी असं असायचं ना हो, आधी तुम्ही
2.5 वर्ष.
म्हणजे आजोबान लावलेले नातू खायला म्हणायचं,
फणसा तुम्ही हा आता नातू फणस
हा मग ते तेच तेच.
आता नाही, आपण लावायचे आपणच खायचे.
आपण लावायचे आपणच खायचं.
हां, असं आहे.
चला आले तर भेटू मग कधी आले.
चला
ओके, चालेल चालेल चालेल
हा चला
चला.
चालेल.
आले ना आपल्या गावी
आपलं नाव काय होतं?
हां,
आले आले का या
नाव काय होतं आपलं?
माझा हरिश्चंद्र आहे, मुलग्याचा मिथिलेश.
हरिश्चंद्र साहेब. अच्छा, मिथिलेश. तीन Ratnagiri ला ना तो?
नाही नाही, रत्नागिरीला नसतो, रत्नागिरीला गेला तो
इकडेच
किंवा मग हे
शेतकरी म्हणून सांगतो.
कंप्लीट. अच्छा, बरं आहे, चांगलं आहे.
हा,
महाराष्ट्रामध्ये फेमस लोक आहेत.
ते त्याला गुगलला ह्याला सर्च केलं ना, त्याचा 82चा नंबर आहे ना, त्याला सर्च केलं की तुला कळेल तो कोण आहे तो.
हां हां. अच्छा, कारण आजकाल
अच्छा, खेळमध्ये केले सुद्धा.
हां
हे यंग जनरेशन इथून लगेच मुंबईलाच होतात, सगळे नाही करत.
बरोबर. नाही पण जी मुंबईला जातो तोच फ्लो आम्हाला थांबवायचा आहे.
हां, ॲक्च्युली ते थांबलं पाहिजे.
तो फ्लो थांबला पाहिजे तरुणाचा. आणि आज बरेचसे जण, आता खूप तरुण वर्ग येतो ना, बरेचसे जण म्हणजे पटायला लागले त्यांना.
हां, ते आहे.
इकडे 2 एकर जागा असली ना तरी आरामात जगता येते.
हो, ते आहे.
मुंबईला 15-20 हजारावर नोकरीला जाण्यापेक्षा ना इथं जगता येते. आणि ह्या स्वच्छ हवेत आयुष्यमान 10 वर्षांनी वाढणार.
कारण आम्हाला
काय मुंबईच्या ज्या मुंबई पुणा दिल्ली हे प्रदूषित एरिया आहे त्याच्यापेक्षा इकडे आयुष्यमान वाढणार.
सारखं.
खूप गोष्टी करण्यासारख्या आहे.
हां
सोन्याची खाण आहे कोकण, ज्याला कळेल तो श्रीमंत होईल.
अच्छा, आपलं चला चला चला, आत्ता
चालेल ये.
ते आपल्याकडे आली होती ना.
इथून निघतोय आता रिटर्न. माळ बांधलेत, स्वतः आरामात गाडी चालवायची आपल्याला, नाहीतर रस्त्यातून जाता जाता झाडं पडतील. <laughs>
काय
हा, जरा स्लो थोडं.
तर आता <laughs> आता निघतो इथून आम्ही रिटर्न घरी जायला.
एक राईटला पण एक लेफ्टला.
आता काय नाही, आता डायरेक्ट घरीच जाणार रिटर्न. सो नथिंग काय असं इंटरेस्टिंग नाही काय दाखवण्यासारखं. सो हा Vlog मी आता इथेच एंड करतो. पुन्हा भेटू आजच काहीतरी नवीन घेऊन. आता आहोत आपण गावात, फिरायला जाऊच आपण कुठे कुठे. सो काहीतरी परत नवीन घेऊन येईन तुमच्यासाठी एका नवीन Vlogमध्ये लवकरच. तोपर्यंत आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, Like करा आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.